सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगर येथील साईनाथ नगर सिग्नलकडून बोगद्याकडे जाणाऱ्या जॉगिंग ट्रॅकच्या रस्त्यालगत डी एम कुशन्स अँड फर्निचरच्या दुकानात दोन भावांमध्ये वादातून आगीचा भडका उडाला. सुमारे दीड तास चाललेल्या अग्नितांडवात फर्निचरच्या दुकानासह न्यू डिलक्स ऑटो गॅरेज आणि सिद्धकला ऑटोमोबाईल्स हे दोनही गॅरेज आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. अग्निशमन दलाच्या सुमारे पन्नास जवानांनी दहा बंबांच्या साहाय्यानं युद्धपातळीवर प्रयत्न करत तासाभरात आग नियंत्रणात आणली. मात्र तोपर्यंत या दुर्घटनेत लाखो रुपयांचं नुकसान झालेलं होतं. Mumbai नाका पोलीस ठाणे हद्दीतील परिसरात काल मंगळवारी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास दुकानांना भीषण आग लागली. प्रत्यक्षदर्शी गॅरेजधारकांनी दिलेल्या माहितीनुसार डी एम फर्निचर या दुकानाचे मालक फारुख मंसुरी, रऊफ मंसुरी या दोघा भावांमध्ये गेल्या काही दिवसापासून वाद सुरू आहे. यावेळी रऊफ मंसुरी यांनी कुशन्स आणि सोफा फर्निचर बनवण्यासाठी लागणाऱ्या सोल्युशनचा डबा उचलून संपूर्ण दुकानात द्रवरूप ज्वलनशील पदार्थ टाकून दिला. यावेळी गॅरेजधारक वसीम अत्तार, वसीम कुरेशी यांनी धाव घेत त्यांचे वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाद मिटलाच नाही. तेवढ्यात रऊफ यानं आगकाडी ओढली आणि आगीचा भडका उडाला. यामध्ये वसीम कुरेशी, नवीद मंसुरी यांचे हात भाजल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. सुमारे दीड तास आगीचं हे तांडव सुरू होतं. आकाशात काळ्याकुट्ट धुरांचे लोट थेट Mumbai नाका येथूनच दिसत होते. उपवास सोडल्यानंतर दोनही गॅरेजधारकांनी तक्रार देण्यासाठी रात्री Mumbai नाका पोलीस ठाण्यात धाव घेतली. तर मंसुरी भावांमध्ये भांडणं सुरू होती, ती सोडवण्यासाठी आम्ही धाव घेतली. तोपर्यंत रऊफ मंसुरी यानं त्याच्या दुकानात सर्वत्र सोल्युशन फेकलेलं होतं. त्यास आगपेटी ओढण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानं आग काडी ओढल्यानं आग मोठ्या प्रमाणात भडकली. यावेळी वेगानं स्फोट सदृश आवाज होऊ लागल्यानं सर्वच बाहेर पळाले, असे प्रत्यक्षदर्शी गॅरेजधारक वसीम अत्तार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर फर्निचर दुकानापासून आगीला सुरुवात झाली. सिडको केंद्राचा पहिला बंब घटनास्थळी पोहोचला. त्यानंतर सर्व केंद्रांवरनं बंबासह जवान घटनास्थळी दाखल झाले. पन्नास जवानांनी दहा बंबांच्या साहाय्यानं तासभरात आगीवर नियंत्रण मिळवलं. संजय परमार, nashik news, Nashik.